विचारतो त्या प्रश्नांचे फक्त तिचं आयोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
हा महोत्सव हुरडा महोत्सव पुण्यासाठी अगदी नवीनच आहे. आपल्या इथे जो हुरडा आपण मागवला आहे तो सलबतपूरचा मागवलेला आहे. एक सुरती हुरडा असतो. हा हुरडा इथं ठेवण्याच्या मागं उद्देश एकच आहे की पुणेकरांना आजही एकही ठिकाण असं नाही जिथं त्यांना प्रॉपर गावाकडचा हुरडा आणि त्याची सगळी पद्धत, कसा हुरडा खाल्ला जातो, कसा हुरडा दिला जातो, हुरड्याबरोबर काय काय दिलं जातं, या सगळ्या गोष्टीचा एक अभ्यास करून आम्ही एक हुरडा तयार केलेला आहे. इथे हुरड्याचा एक महोत्सव तयार केला आहे. या महोत्सवामध्ये इथे हुरड्याबरोबर दही, चटणी, शेंगदाणा, गूळसुद्धा ऑर्गॅनिक असणारे, अनलिमिटेड म्हणजे च चटणीचे प्रकार फार आहेत, बोर आहेत, बोरसुद्धा मी जळगावचे मागवलेले आहेत, पेरू आहे, असे बऱ्याचशा गोष्टी आहेत हुरड्याबरोबर आहेत. त्याच्याजवळ इथं जेवणासुद्धा चुलीवरचं जेवण आहे. चुलीवरचं जसं पिठलं, भाकर, वांगी, मसाले भात हे आहे. याच्याचबरोबर इथे दाल बाटी चुरमासुद्धा ठेवलेला आहे. बऱ्याच लोकांना एक शेतीतलं दाल बाटी चुरमा काय आहे ते माहीत नाही, ते पुणेकरांसाठी आपण इथं ठेवलेलं आहे. जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना इथं बसण्यासाठी आपण विविध प्रकारचे इथं एक हे बनवलेले आहेत, बसण्यासाठी सिटआउट्स केलेले आहेत. अगर काही शेवटी समजा काही ग्रुप्स आलेत, काही लेडीज ग्रुप आले, काही ज्येष्ठ संघ आले, त्यांनाही बसण्यासाठी वेगवेगळे इथे कंपार्टमेंट्स बनवलेले आहेत. लहान मुलांना खेळायला इथे स स्मॉल बेबी पूल आहे, बॉल पूल आहे. इथे खेळायला त्यांना जे प्ले एरिया बनवलेला आहे ते सगळं खाली सिंथेटिक मलेशियन रबर लावलेलं आहे, जेणेकरून त्यांना काही इजा होणार नाही, ती काळजी घेतलेली आहे. इथे पतंग, आता पतंगाचा उत्सव आहे. पुणेकरांना इतक्या मोठ्या बिल्डिंग सगळीकडे झालेल्या आहेत, कुठेही पतंग उडवायचा आनंद भेटत नाही आहे. बऱ्याच लोकांना पतंग कशी बांधायची तेही माहीत नाही. त्यांच्यासाठी आपण इथं पतंग आणि पतंग बांधणारे काही मुलं ठेवलेली आहेत, जे तुम्हाला पतंग बांधून देतील आणि उघड्या आकाशात तुम्ही मनसोक्त पतंग उडवू शकता. याच्यासाठी एक वेगळं पन्नास हजार फुटाचं पतंग पॅव्हिलियन बनवलेलं आहे, जिथं ते मनसोक्त पतंग उडवू शकतील. ज्या नागरिकांना बसून खेळायचं आहे त्यांच्यासाठी इथं कॅरम, ब बरेच काही खेळ आहेत. इथं एक मोठा क्रिकेट ओव्हल ग्राउंड बनवलेला आहे, जिथं क्रिकेट, फुटबॉल, बॅडमिंटन असे बरेच काही गोष्टी आहेत. आपलं इथं जो हुरडा आपण देणार आहोत, हा हुरडा आपल्या हा हुरडा गौरीमध्ये भाजलेला असतो आणि गावाकडची चव आणि गावाकडचं वातावरण हे सगळं पुणेकरांना मिळावं. आपलं ही जो प्रोजे हे जे आपला उत्सव आहे पुण्यासाठी एक संजीवनीसुद्धा असणार आहे. पुण्यापासून एक वीस मिनिटाच्या अंतरावर आपला हा उत्सव चालू आहे.
एकूणच जर बघितलं घोडा असतील, कशा कशा पद्धतीचं नियोजन करण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
इथे गावाकडचं वातावरण साठी इथं बैलगाडी, घोडा, हुरडा मळणारी ती सगळी लोकं गावाकडची, चटणीसुद्धा गावाकडची मागवली, जेवणसुद्धा गावाकडचं, जेवणसुद्धा चुलीवरचं आहे.
आणि इथलं जो ग्राउंड आहे तिथं असं काही व्यवस्था केलेली की गावाकडची जी जुनी खेळ आहे, जसे लिंगोरच्या आहे, गोट्या आहेत, त्याच्यानंतर आंधळी कोशिंबीर, ज्या खेळ आता लोक विसरून गेलेत, ते सर्व खेळ इथं लोक खेळतील आणि ते परत एकदा गावाकडचं वातावरण फील करतील. हा याच्या मागचा सगळा उद्देश आहे.
हा महोत्सव कधी सुरुवात होणार आहे आणि एक महिन्याचा महोत्सव असणार आहे, काय सांगाल तुम्ही?
कुठं आहे आणि हा?
हां.
हा उत्सव आता पंधरा फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी पण चालेल. हुरडा तोपर्यंत सुरती हुरडा जो आहे तो पूर्ण हिरवा असतो. आणि हा जो आहे याची एरिया म्हणजे खडकवासला डॅमचा पाणी जिथून सोडला जातो, म्हणजे खडकवासला डॅमचे दार ज्याला सांगतो आपण, त्याच्या एकदा समोर आपलं हा प्रोजेक्ट आहे जिथं हुरडा महोत्सव चालू आहे.
ओके.